पंतप्रधान मोदींनी सुरू केली PM Surya Ghar योजना. 1 कोटी घरांना मिळणार 300 युनिट मोफत बिजली. PM Surya Ghar या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही अर्ज कसा करू शकता, ही योजना का सुरू करण्यात आली आहे, त्याचे फायदे काय होतील हे आज आपण येथे जाणून घेऊया. तर मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मंगळवारी म्हणजेच काल मोफत वीज योजना जाहीर केली. PM Surya Ghar योजना मोफत वीज बिल योजना असे योजनेचे नाव आहे. ही रूफटॉप SOLAR YOJANA आहे. या योजनेद्वारे 1 कोटी घरांना मोफत वीज लाभ मिळणार आहे. या योजनेवर सरकार 75,000 कोटी रुपयाहून अधिक गुंतवणूक करणार आहे. योजनेत दर महिन्याला 300 युनिटपर्यंत मोफत वीज बिल 1 कोटी घरे उजळण्याचे उद्दिष्ट आहे. PM Surya Ghar योजनेअंतर्गत सरकार अनुदान थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा करेल. त्यांना सवलतीच्या दरात बँक कर्जही दिले जाईल. यासाठी एक राष्ट्रीय ऑनलाईन पोर्टल पण तयार करण्यात आलेलं आहे. यामध्ये सर्व प्रकारच्या सुविधा एकत्रित केल्या जातील असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटले. एक प्रकारे हे पोर्टल इंटरफेससारखे कार्य करेल. यामध्ये सर्व प्रकारच्या सुविधांचा लाभ घेता येईल. या योजनेचा तळागाळात प्रचार करण्यासाठी शहरी स्थानिक स्वराज्य संस्था आणि पंचायत समिती यांच्यामार्फत रूफटॉप सोलर सिस्टम प्रोत्साहन देण्यासाठी प्रोत्साहित केले जाईल. याशिवाय उत्पन्न वाढविणे, वीज बिल कमी करणे आणि लोकांना रोजगाराच्या संधी निर्माण करणे हा या योजनेचा उद्देश आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही अर्ज कसा करू शकता, ही योजना का सुरू करण्यात आली आहे, त्याचे फायदे काय होतील हे आपण आता इथे सविस्तर स्टेप बाय स्टेप जाणून घेऊया. मोफत वीज योजना म्हणजे काय? पंतप्रधान सूर्य घर मोफत वीज योजना ही भारत सरकारने सुरू केलेली महत्त्वाकांक्षी योजना आहे. रूफटॉप सोलारद्वारे देशातील 1 कोटी घरांना मोफत वीज पुरवणे हे त्यांचे उद्दिष्ट आहे. 2024-25च्या अर्थसंकल्पात ही योजना जाहीर करण्यात आली होती. योजनेची वैशिष्ट्ये: लाभार्थी 1 कोटी गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंब, मोफत वीज दर महिन्याला 300 युनिटपर्यंत, सौर पॅनल घराच्या छतावर बसवले जातील, सरकारी सहाय्य 60% सबसिडी यावर आहे. अंदाजित खर्च जो आहे तो 75,000 कोटी रुपये सरकार करणार आहे. योजनेचे फायदे: वीज बिलात कपात, ऊर्जा सुरक्षेत वाढ, प्रदूषण कमी, रोजगार निर्मिती. योजनेसाठी अर्ज कसा करावा? तर या योजनेसाठी pmsuryaghar.gov.in या वेबसाईटवर तुम्हाला अप्लाय करायचे आहे. ते अप्लाय कसे करायचे हे आपण आता पुढे पाहूया. त्या अगोदर काही थोडक्यात माहिती आहे ती पण तुम्हाला मी सांगतो, ती टप्प्याटप्प्याने बघतो. तर पहा, टप्पा नंबर 1, ऑनलाईन अर्ज करणे. तो अर्ज कसा करायचा हे मी तुम्हाला सांगतो. त्यानंतर टप्पा नंबर 2, तुमचा मोबाईल नंबर आणि तुमचा ग्राहक क्रमांक फॉर्मनुसार रूफटॉप सोलारसाठी अर्ज करा. त्यानंतर डिस्कॉमकडून व्यवहाराची जी प्रतीक्षा जी आहे ती तुम्हाला करायची आहे. त्यानंतर तुम्हाला एकदा का मंजुरी मिळाली तर मंजुरी मिळाल्यानंतर नोंदणीकृत कोणत्याही विक्रेत्याकडून तुम्ही प्लांट खरेदी करू शकता. जे की दुकानदार सोलारची नोंदणी केलेली असेल त्यांच्याकडून सोलार खरेदी करा. त्यानंतर एकदा इन्स्टॉलमेंट पूर्ण करा. इन्स्टॉलमेंट पूर्ण केल्यानंतर तुम्हाला सबमिटचे बटन आहे, त्यावर तुम्हाला नेट मीटरसाठी अर्ज करायचा आहे आणि नेट मीटर बसवल्यानंतर आणि डिस्कॉमद्वारे तपासणी केल्यानंतर पोर्टलवरून कमिशनिंग प्रमाणपत्र जे आहे ते तुम्हाला मिळेल आणि कमिशनिंग प्रमाणपत्र तुम्हाला मिळाल्यानंतर रिपोर्ट मिळाल्यावर पोर्टलद्वारे बँक खात्याचा तपशील जो आहे तो तुम्हाला रद्द केलेला चेक हा अपलोड करून तुम्हाला सबसिडी जी आहे तुमच्या बँक खात्यात 30 दिवसामध्ये वर्ग केली जाईल. तर या प्रकारे जी काही रूफटॉप SOLAR YOJANA आहे ती आहे. तर चला, या रूफटॉप सोलार योजनेचा ऑनलाईन अर्ज म्हणजे स्टेप नंबर 1 कशी करायची हे मी तुम्हाला सांगतो. तर पहा, तुमचा अर्ज निवडा, तुमची वीज वितरण कंपनी निवडा, तुमचा वीज ग्राहक क्रमांक प्रविष्ट करा, मोबाईल नंबर टाका, ईमेल ID भरा व पोर्टलला दिलेल्या सूचनाचे पालन करून फॉर्म भरा. तर चला, तो फॉर्म कसा भरायचा ते आपण आता इथे पाहूया. यानंतर तुम्हाला PM Surya Ghar मुफ्त बिजली योजना या वेबसाईटवर यायचे आहे. ही वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. येथे आल्यानंतर तुम्हाला क्विक लिंकमध्ये अप्लाय बेनिफिशियल सोलार या कलरचे बटन आहे, त्यावर क्लिक करायचं आहे आणि त्यावर क्लिक केल्यानंतर नवीन पेज ओपन होईल. म्हणजेच तुम्ही रजिस्ट्रेशनच्या पेजवर रिडायरेक्ट व्हाल आणि रजिस्ट्रेशनचे पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला आता रजिस्टर here आणि लॉग इन here असे दोन टॅब आहेत. यापैकी जर तुम्ही ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलं म्हणजे अगोदर रजिस्ट्रेशन केलं असेल तर लॉग इनवर क्लिक करा आणि जर तुमचे अगोदर रजिस्ट्रेशन नसेल तर रजिस्टर here या बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर तुम्हाला रजिस्टर फॉर लॉग इन खालच्या कोपऱ्यामध्ये ऑप्शन दिसत आहे, तेथे जाऊन आपल्याला रजिस्ट्रेशन जे आहे ते करायचे आहे. तर रजिस्ट्रेशनमध्ये आल्यानंतर तुम्हाला तुमचे स्टेट सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर तुमचा डिस्ट्रिक्ट घ्यायचा आहे, तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये राहता. त्यानंतर तुमची कंपनी निवडायची आहे, कोणत्या कंपनीची लाईट तुमच्याकडे आहे आणि तुमचा जो लाईट बिलचा कंझ्युमर नंबर म्हणजे तुमचा जो ID number आहे तो टाकायचा आहे आणि नेक्स्ट करायचा आहे आणि पुढचा जो फॉर्म आहे तो तुम्हाला भरून घ्यायचा आहे. मित्रांनो, या प्रकारे रूफटॉप SOLAR YOJANA जी केंद्र सरकारने लॉन्च केली आहे याची सविस्तर माहिती आपण आता इथे पाहिलेली आहे. म्हणजे ती योजना कशी कार्य करते, तुम्हाला काय प्रोसेस करायला हवी. तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज कसा करायचा यावर पण आपण राहिलेला व्हिडिओ जो आहे तो नेक्स्ट व्हिडिओमध्ये बनवणार आहोत, कारण आपल्याकडे जो कंझ्युमर नंबर आहे तो कंप्लीट नसल्यामुळे तो व्हिडिओ अर्धवट झालेला आहे. तर मित्रांनो, परत एकदा सांगतो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व एखादी माहिती समजली नाही तर आम्हाला कमेंटमध्ये विचारा व तुम्हाला काही समस्या असल्यास ते पण आम्हाला कमेंटमध्ये विचारा. तर मित्रांनो, धन्यवाद. भेटूया नवीन माहितीवर नवीन व्हिडिओमध्ये.